रामकृष्ण हरी. Deva Marathi Vlogच्या एका नवीन व्हिडिओमध्ये आपल्या मित्रांनो सर्वांचं स्वागत आहे मनापासून. आज आपण जाणार आहे. आज करायला गेल्यामुळे मला खूप असा उशीर झालेला आहे घरी यायला. मी मगाशी 6:30 वाजता घरी आलेलो आहे आणि काय दिवसभर हॉस्पिटलमध्ये असल्यामुळे मला काही व्हिडिओ बनवता आला नाही मित्रांनो. आणि आता चाललेले आहेत आमचे मित्र अमित सूर्यवंशी यांनी मला बोलवलं, जरा त्यांच्या पोल्ट्रीकडे काम आहे थोडंसं. आणि एका हनुमंत पाटील यांचा आता फोन आला तर जस्ट मला, कुठं असशील तर मी गाडी घेऊन येतो तुम्हाला न्यायला. माझा गिरणीचा, इलेक्ट्रिक गिरणीचा बोर्ड बिघडला आहे, तेवढा बोर्ड बसवून द्या. तरी मी हनुमंतांना साफ नकार दिला. म्हणून मला तात्या, आमच्या तात्यानं बोलवल्यावर मित्रांनो, मी त्यावेळेला तुम्हाला असं काय लकलकी दिसणार नाही मित्रांनो, म्हणून यासाठी आत्ताच व्हिडिओ बनवून ठेवतो. आणि काउंटिंग झाल्यानंतर परत घरी येणार, जेवणार खाणार आणि झोपणार 9, 9:30, 9:45 वाजता. सकाळी उठून मला लवकर जायचं आहे. माझा राहिलेला कडबा गोळा करायचा आणि गोळा करून एका जागेवर लावून मीठ मारून लावून ठेवायचा आणि त्याच्यावर ते लावूनच फक्त ठेवायचं, बाकी काय नाही. रानातलं बाटूक फाटूक असेल बारीक सारीक ते तेवढं घेऊन यायचं आहे. सकाळी तुम्हाला कृष्णा तात्यानं आमच्या वावरला शाळू पडलेला दिसला असेल. कृष्णा तात्या शॉर्ट व्हिडिओ बनवला मी दवाखान्यात आल्यावर बनवलेला, तो आज मला टाकायचा. कृष्णा तात्यानं माझा कडबा बांधला आहे, आमचा कडबा स्वतःचा बांधू लागला कृष्णा तात्या. हेल्पिंग म्हणून त्यानं हेल्प मला केली, माझ्याकडनं दोनच पेंड्या नेल्या तात्यानं माझ्या. आमच्या गावचे आमचे आदर्श शेतकरी आमचे तात्या कडबा बांधत आहेत आणि आमचा कडबा बांधायचा चाललेला आहे. झाल्या तर 60-65 पेंड्या झाल्या असतील आमच्या. अजून एक 20 पेंडी बांधायची असेल. असं टोटल मिळून 60-65 पेंड्या होतील. वरच्या 60-65 पेंड्या वरच्या वावरात घावलेल्या आहेत. आमचं चंद्रादादा वरच्या वावरात बघा, आमचे ST डेपोचे आमचे कंडक्टर चंद्रकांत सूर्यवंशी, ती आता लागलाच त्या कडब्याच्या पेंड्या बांधते ती. लागल्या वडीनं आत्ता उपडलेल्या लागलाच पेंड्या बांधून घेते ती. अजून शाळवाची काढाकाढ चालू आहे. तिकडे तिकडे माणसांनी धावपळ चालू आहे. तिकडं बऱ्याच लोकांनी शाळवा अजूनही उभा आहे ती बघा. आमच्या शेजारी वावरात आमचा कडबा बांधून झाला आहे. आणि ह्या पेंड्या बांधायचं, बांधत बांधत आता जायचं हळूहळू. आता हे एवढं झालं की जायचं घरी. तानानं जीव व्याकुळ झालाय पार. पाणी आणलं, आता पाणी प्यायचं, वाईट बसायचं आणि जायचं घरी. तात्याने बघता बघता 15 पेंड्या बांधीत आणल्या. आता तात्या लय फास्ट बांधते बरं का, जोरात काम आहे तात्याचं आमच्या, फुल स्पीडनं काम असते तात्याचं. तात्या थांबत नाही वाईज बी. तात्या झटका मारतात, कामाचा चटका करून लवकर मोकळं होतं. आणि तात्याला आता वरच्या पट्टीला बाटूक द्यायचं आणि पाला बिला गोळा करून जायचं घरी. तुम्ही बघू शकता तात्या काकाच्या गोट्यातलं रिडूक सारखं झपूक झुपूक झपूक झुपूक डान्स करत असते. मग त्यानं झापूक झुपूकच केला होता, पण मी बघायला लागल्यामुळे लाजले मला.
बघू शकता मित्रांनो, तात्या काकाने मला कोंबड्या भरायला बोलवलं होतं आणि कोंबड्या भरल्या त्यांनी. 160 पिल्ली भरली ते त्यांची, सॉरी, 760 कोंबड्या भरल्या त्या, एक साईड फुलं भरली. आणि कंटाळा आला म्हणून पाणी प्यायला इकडं आलो, पाणी पेलो. तर तात्या काका म्हणला ये इकडं, हे आता 20 पाळणार राहिलं तेवढं भरूया आणि मग घरी जा. पण इच्छा होईना तिकडं जायची माझी. <clears throat> मला लई पाय गुडघ्या दुखते ती. आणि मग म्हणलं बसतो आहे 5-10 मिनटं आणि आता काय जाणार आहे डायरेक्ट घरी. घरात पडलाय पंखा, ते पंख्याचं पंखा झाला आहे खराब एक दुसरा, त्याचं बेरिंग उडले. आणि एक घरात चालू पंखा आहे, तो दुसरा पंखा विनोद आमच्या दुकानावरून दिलाय, त्याची काढायचं त्या दुसऱ्या गड्डा दिला, ते गडलेला स्क्रू काढायचं आणि स्क्रू काढून त्याच्यावर पाती बसवायची आणि दुसरा पंखा दुसरी पाती त्याला जोडायची, तो पंखा चालू करायचा. म्हणजे संध्याकाळी झोप चांगली लागेल माझ्या घरात. टाकतंय इकडनं काय तर उचलतंय, गावाने टाकते. बघा आता टाकलं, बघा आता परत उचलते, परत टाकते, परत उचलते, परत टाकते, परत उचलते, परत टाकते, परत उचलते. आता उभं राहिलं बघा, आता त्याला कळायला आपलं शूट चाललंय म्हणून. कसं आहे आता शांत उभं राहिले का नाही. त्यानं मगापासून खेळ मांडला होता की काहीतरी ह्याला जाणवतंय किंवा भासतंय खाली काहीतरी आहे आणि वर उचलून टाकावं म्हणून. बघितलं कसं मान खाली घालते, परत उचलते, मान खाली घालते, परत उचलते, म्हणजे काय हायच नाही खाली. ते त्याचा सवय लागली असेल त्याला तसं करायची. जर या व्हिडिओमध्ये माझ्याकडनं का जर चूकमाग झाली असली तर तुम्ही माय मी लेकरू, तुम्ही माय मी लेकरू, माझा नका राग धरू. रामकृष्ण हरी, रामकृष्ण हरी, जय हरी.
मराठी.